चांगलं कामकाज आपल्या कार्यकाळामध्ये होतोय. आमची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की वेगवेगळ्या भागांमध्ये रस्ते, गटारी या ठिकाणी खराब झालेले आहेत, काही ठिकाणी अडचणी आहेत, ती यांची यादी करून आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. आमची विनंती आहे की दलित वस्तीचा निधी असेल, दलितर असेल, मुलबत असेल, अशा सर्व याच्यामध्ये या गोष्टीचा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करावं आणि त्याच्यामध्ये ठराव घेऊन आपल्या कार्यकाळात करावं. याचं कारण असं आहे, गेल्या 5 वर्षामध्ये भाजपच्या कार्यकाळामध्ये आमच्या कुठलेही काम झाले नाही. त्यांनी सर्व बेकायदेशीर कामं केले, रात्री ठराव बदलत गेले, निवेदन दिल्यानंतर ते फाडून टाकायचे, असे कामं 5 वर्ष चालले तिघं महापौरच्या कार्यकाळामध्ये. आतापर्यंत आपल्याला 6-7 महिने झालेले आहेत, आतापर्यंत आम्ही काही विषय पण आपल्याकडे मांडलेला नाहीये. आमची अपेक्षा आहे की तुमच्या कार्यकाळ जो आहे, जितके दिवस आहे तितक्या दिवसात जे काही अडीअडचण आमच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आहेत त्या तुमच्या हातून सुटाव्या, ही नम्र विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तुम्हाला माझ्याकडे द्यायला लावलं ना तेव्हापासून. आता याची झेरॉक्स फॉलो करून घे.